राम राम मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉग मध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज भोगी आहे. हे बघा, कॅनड वरली भाकरी आणि पारतोय बघा, जी शांत बसली. तेच तोंडाला कोणी हे लावलं रे?
बाबा येतो.
मित्रांनो, आता आम्ही सगळे बघा जेजुरीला चाललोय. चला जाऊया. हे बघा कशी बसली पिलू. मित्रांनो, आता आम्ही पोहोचलोय मोरगाव मध्ये. हे बघा मोरगाव मंदिर. मित्रांनो, जेजुरीच्या जवळजवळ आलोय. तुम्हाला दिसत असेल ना थोडस, प्रदूषणामुळे व्यवस्थित दिसत नाही, पण थोडं थोडस दिसतंय बघा.
हा जय बाप्पा.
चल बाबा, ये ना मामा नाव. अरे इधर जाणार आहे. मित्रांनो, आता जेजुरीमध्ये पोहोचलोय बघा. चला इकडे बाबू, तुला बाजूला घे, मध्ये नको चालू.
येते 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 येते.
तर मेन मुख्य प्रवेशद्वारापाशी आलोय. चला पुढं. मित्रांनो, इथं नंदीचं महाराजांची मूर्ती आहे. नंदी.
बाबा ऑनलाईन आहे का? ऑनलाईन आहे का? ऑनलाईन
ऑनलाईन नंबर आहे.
ठीक आहे, घ्या घ्या घ्या.
हे घ्या आपलं पैसे घ्या.
ठीक आहे.
चला ए टाव्या. मित्रांनो चाललंय.
चला तांबा काढायचं.
दुसरं प्रवेशद्वार. पायऱ्या पहिल्या खूप मोठ्या होत्या, आता छोट्या झालेल्या आहेत. काम केलेले पायऱ्यांचं. इकडे चालूच आहे अजून काम. मित्रांनो, ह्या ज्या पायऱ्या ह्या जुन्या आहेत बघा. हे जवळजवळ 1 फूट 1.25 फूट अशी पायरी बघा, चढताना लगेच कळते. ह्या जुन्या पायऱ्या आहेत, म्हणजे मागं सगळं ते नवीन पायऱ्या आहेत बघा. भैया, पार्थवी, वहिनी, पप्पा, साक्षी येत आहेत. हे पूर्ण जेजुरी. नवीन पायऱ्या बनवल्यात, ह्या बी नवीनच आहेत, ह्या जुन्या आहेत, परत तिथं नवीन आहे.
फिल्टर पाण्याचा लिंबू सरबत.
सगळे दमले बघा चालून चालून. पायऱ्यावर मोठ्या जास्त कमी जास्त आहेत. नवीन बघा काम केलेलं तुम्हाला बघा. ह्या जुन्या पायऱ्या आहेत. हे बघा सगळे मागे आहेत. मित्रांनो, आलो मेन प्रवेशद्वारापाशी वरती. इकडे सगळे फोटो आले बघा. यांच्याकडे असे सेटअप आहेत शिवाजी महाराजांचं. ह्याच्यात फोटो काढता येईल. मावळ्यांचे बघा पेटा आहे. बरीचशी अशी गोष्टी आहेत. दम लावल्यामुळे बोलता येईना पटपट.
मित्रांनो, घरचे पुढे गेलेत. तेव्हा पाय कसे मोठे उंच आहे त्या. चला.
बोलत नाही, आतमध्ये ठेवायचं देवा पुढं.
मित्रांनो, हे बघा मंदिरात आले. मित्रांनो बघा, आज म्हणलं गर्दी नसेल पण गर्दी आहे त्या पाहिजे की खूप दिवसातून आलोय.
आपली साधी घालून येतो की नाही?
बेल्ट घातलाय का तू?
हा.
का काय का
नाहीये.
मित्रांनो, लाईनीला थांबलेलो, पटकन दर्शन होते आता.
आता बांधले त्यांनी.
हे बघा, चला आता आपल्याला आज काय व्हिडिओ बनवून द्या ना, मी तुम्हाला बाहेर आलो भेटतो बाहेर आलो. मित्रांनो, फक्त 5 मिनिटात आज दर्शन झालंय पहिल्यांदाच. लय वेळा आलो पण दर्शनाच्या वेळेस गर्दी जास्त अशा वेळा. हे बघा, हे आता आम्ही चाललोय मागे दर्शन घ्यावायच्या. हो साक्षी, चल पुढं. मंदिराचं बऱ्यापैकी रिनोव्हेशन केलेलं आहे. तुम्ही पायऱ्यांचं बघितलं, इथं बी थोडस केलेलं आहे काम. बघा, महादेवांचं पण दर्शन झालं, आता दर्शन केलं बघा. चला आपण जाऊया आता इथनं बाहेर पडतोय. चला जाऊ. मित्रांनो, हे बघा आता मंदिरात दर्शन करून आल्यानंतर हे बघा पूर्ण जेजुरी दिसते इथनं. हे बघा, हे खालचं तळ आणि समोर हे चिचकूट, इथे जास्त करून जागरण होतात बघा. आज नाही येत, इथं बऱ्यापैकी इथे जागरण होतात बघा. मला दिसतंय का बघू. हे बघा, या चिचकूट मध्ये जागरण होतात भरपूर. तेव्हा तुम्हाला म्हणून खाली काम चाललंय बघा, काम चाललंय भरपूर. मित्रांनो, आम्ही आता इथे बरेचसे फोटो काढले. हे बघा, दर्शन करून झालेले आहे.
इथं बघा, हे तळी उचलायचं चालू आहे सगळं. बघा, तळी उचलायचं चाललंय इथं. हे बघा ना, हा स्लॅब कसा बांधलेला आहे दगडांना गुंतवून बांधलेला आहे बघा, यात चुना भरलेला आहे.
हा, का कॅन्सल केलं मावशी? मग तुम्ही कॅन्सल केलं का? केलंय का? सोबत किती का म्हणते?
पूर्ण घ्यायचं. मित्रांनो, हे बाळ बघा कसं खेळते. हे आता आपली पारतोय मध्ये झाली.
ठीक आहे, चालेल.
पप्पा थोडं माग सरका. हे बघ. हे पिलू तोंडात नको घालू. आता आम्ही तिथं बसून बघा इथं आलोय मंदिरात भंडारा उधळण्यासाठी. हा, मी ब्लॉग बनवतोय की. मित्रांनो, हे बघा इकडं. चला. बाप्या काय करते? पारते हो. हे बाबे इकडे बघ. मित्रांनो, आता दर्शन करून आता आम्ही निघालो तेव्हा खाली. दर्शन झालं मस्त मध्ये, चाललं आता खाली.
कितना होता है देखता है मैं, कितना होता है उसके हिसाब से तुझे कॉल करते हैं, ठीक है.
नाच आहे ना.
साक्षी.
खाली उतरून बानुबाईच्या मंदिरात जाणार आणि बानुबाई मंदिरात अहिल्या होळकर यांचं स्मारक आहे बघा इथं.
थांबायचे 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 तो
काय माहिती ते राहू दे झालं.
चला पुढं,
देते ना, देते आई, देते माझी आई, देते माझी.
चला पुढं, चला वहिनी. मित्रांनो, आता पार्किंग मध्ये मगाशी काय विषय झाला तुम्हाला सांगतो. आपण येत होतो मंदिरात त्यावेळेस काय झालं, यातून माझ्याकडून रिवर्स घेताना ना पलीकडे एक डाम होता आणि हे लावल्यामुळे ना मला काय मागं कळलंच नाही. आणि हे आता थांबलो होतो आम्ही जेवायला. हे बघा त्या हॉटेलमध्ये इथं गार्डन आहे, ते ह्या पोरी इकडं आणलंय मला लगेच जेवण. हे का कस करते, इकडं बसले जेवायला. मी इकडं आलो होतो माझं जेवण करून येणार नाही खेळायला. Gurukrupa pure veg.